नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत कासेगाव, पंढरपूर तालुक्यामधील एक कासेगाव गाव आहे. येथील जनतेच्या मनातील आमदार कोण आहे याच्याबद्दल थोडं आपण चर्चा करूयात. नमस्कार, काय नाव आपलं?
सोहेल पठाण.
बरं, आता तुझ्या गावातलं जे मतदान आहे, जे काही मतदार बंधू आहेत त्यांचं किंवा तुझं स्वतःचं वैयक्तिक मत काय आहे की सध्या जो आमदार आहे तो कोण झाला पाहिजे?
हा, वसंत नाना देशमुख.
बरं, त्यांचं काय काम आहे गावामध्ये का तुमच्या?
हां, त्यांचे रस्ते ही केले त्यांनी.
बरं, अजून ते आता जे काय चालू सरकार आहे त्यांनी ज्या काय नवीन स्कीम काढल्या आहेत की अनुदान देते 2000 रुपये PM किसान.
हां, कशाची लाडकी बहीण? आमचं पैसे घेते ना, आम्हाला देते ते.
बरं, म्हणजे टॅक्स कट करून तीच पैसे आपल्याला माघारी मिळतात.
हां,
बरं, म्हणजे ही सरकार नको आहे तुला आता.
नको नको, काँग्रेस सरकार.
बरं, हाताच्या पंजाला मतदान करणार.
हां हां.
नमस्कार. नमस्कार. काय आपलं नाव?
पिंटू जमादार.
बरं, सध्या आता जे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये भालके, परिचारक आणि आवताडे असे तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे.
हां.
तर तुम्हाला काय वाटतं की भावी आमदार कोण झाला पाहिजे?
नाही, ते जरी असले तरी वसंतनानाचं बी नाव थोडं चर्चेत आहे.
बरं,
मग आमच्या अपेक्षा अशा आहेत की वसंतनानाला तिकीट मिळून वसंतनानाने आमदार व्हावं.
निवडणूक लढवली पाहिजे.
हां, लढवली पाहिजे. निवडून निवडून बी 100% येणार ते.
बरं, मग कोणत्या पक्षातून मिळावं काय तिकीट वगैरे काय?
तुतारी शरद पवार.
बरं, शरद पवार साहेबांच्याकडून त्यांना तिकीट मिळायला पाहिजे.
तिकीट मिळावं. हो
तसे काय प्रयत्न त्यांचा चालू आहे का की तिकीट मिळण्यासाठी वगैरे
हो हो, 100% प्रयत्न चालू आहेत.
चालू आहे?
हां, मोहिते पाटीलचे एकनिष्ठ, वसंतनाना एकनिष्ठ आहेत पहिल्यापासून.
बरं बरं,
मग आमच्या सगळ्या गाववाल्यांना म्हणा किंवा गटात म्हणा, सगळ्यांना अपेक्षा आहे की विजयसिंह मोहिते पाटील जे आहेत ते आज नाही नाही म्हणलं तर 40 एक वर्ष झाले त्यांच्या पाठीशी, म्हणजे त्यांच्याबरोबर काम करतात.
हां, खंबीर त्यांचे साथ आहे त्यांची.
हो, मग आम्हाला अशी अपेक्षा आहे की त्यांचा कुठं ना कुठं तरी विचार करून त्यांना तुतारीच तिकीट मिळवून देतील.
हां, बरं, त्यांचा तो प्रयत्न त्यांनी करायला पाहिजे.
आणि आता हो, 100% प्रयत्न चालू आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे, 99% तर अपेक्षा आहे की आम्हाला वसंत नानाला तुतारी मिळेल म्हणून.
सध्या जे विद्यमान आमदार आहेत आवताडे साहेब, तर यांचं तुमच्या गावातील काम कसं आहे काय?
आहे तेव्हा तिथे बोर्डाकडे तिकडे हे करा, बोर्डात लिहिलेलं आहे सगळं.
म्हणजे काय त्यांनी बॉर्डर निधी वगैरे दाखवला आहे, तेवढं काम झालं आहे तुमच्या गावामध्ये?
आता तुम्ही त्यांच्याच कार्यकर्त्यांना विचारा किंवा कुठं झाले ते बघून या तुम्ही.
त्यांचे कार्य सांगतील, पण तुमचं मत काय की त्यांनी जे त्यांनी सांगितल्याप्रमाणे काम झालेलं नाही?
हो, नाही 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 नाही, कामं झालेली नाही.
बरं, आता जे सरकारचं चालू ते जे PM किसान योजना असेल किंवा लाडकी बहीण योजना असेल,
1,500 रुपये दिले. आता तुम्हाला सांगतो, तेल आता तुम्ही आज विचार करा, 100 रुपयाला पिशवी होती, आता 140 रुपयाला पिशवी केली.
बरं, महागाई वाढलेली आहे.
महागाई वाढली लगेच. ती इकडं त्यांनी काय केलं, लाडकी बहीण जवळ केली आणि लाडक्या भावाची जिरवली किंवा दाजीची जिरवली, असं ह्या चालू सरकारनं केलेलं आहे.
बरं बरं, केलेलं आहे.
लाडकी बहीण मस्त त्यांनी काय केलं, एकदम जवळ केली, पण दाजी जिरवली. आता काय करायचं?
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, परिवर्तन झालं पाहिजे.
हां, आणि लाडक्या बहिणी 1,500 रुपये दाजीकडे नाही तर ती बहीणच वापरते.
जर तुमचं म्हणणं आहे की वसंतनाना देशमुखांना तिकीट तुतारीकडून मिळावं, जर ते त्यांना तसं शक्य झालं नाही तर तुमचं मत कोणाला असणार?
हां, नाही, आमचं मत तुतारीला असणार आहे. तुतारीतनं कोणी बी उभं राहू द्यात, आम्ही तुतारीच्या मागं, शरद पवारच्या मागं आम्ही, हो त्याच्या मागं आम्ही, हो त्याच्या आम्ही पाठीमागं आहे त्यांच्या 100%.
बरं, म्हणजे तुतारी या चिन्हावर जो कोणी व्यक्ती उभारेल त्याला तुम्ही मतदान देणार आहात. तुमचं हे मत आहे की तुतारीला मतदान द्यायचं, त्याच्या पाठीमागचं काय तुमचं मत म्हणजे किंवा तुमचं तिकडे कल काय जास्त आहे?
कल कशासाठी आहे की शरद पवार ही शेतकऱ्याचा जाणता राजा आहे की त्यांच्या काळातसुद्धा तुम्ही कामं बघा आणि भाजपच्या काळातसुद्धा तुम्ही झालेली कामं बघा. भाजप कसं आहे, दाखवतं एक आणि करतं एक. तसं शेतकऱ्याचा जाणता राजा म्हणजे शरद पवारच आहे. आणि शेतकऱ्याचं कल्याण करायचं असेल, शेतकऱ्याचं चांगलं हित समजायचं, हे जपायचं असेल तर त्या तुतारीलाच मतदान केलं पाहिजे सर्वांनी.
माझं नाव नौशाद शेख.
आता कासेगाव मतदारसंघ म्हणजे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये येतो हे गाव, तर तुमचं काय मत आहे की भावी आमदार कोण झाला पाहिजे? तुमच्या तर गावात तुमचं वारं जास्त कोणाचं आहे?
समाधान दादा.
समाधान आवताडे. बरं, त्यांनी जे काय कामं केलेत किंवा जे काय निधी मंजूर करून आला आहे त्याप्रमाणे त्यांनी गावात कामं केलेली आहेत.
केली कामं आता 78 कामं केलेली आहेत बघा कासेगावमध्ये.
बरं, त्यामुळे मग भावी आमदार तुमचं म्हणणं आहे की झालं पाहिजे.
आवताडेच. येस.
आता पाठीमागच्या निवडणुकीमध्ये की आवताडे आणि परिचारक दोघं एकत्र होते, त्यामुळे थोडं मतामध्ये त्यांना थोडं भर पडली होती. परंतु आता असं दिसतं की त्या दोघांमध्ये थोडं धोरण निर्माण झालेलं आहे, थोडं नाराज आहेत परिचारक. तर मग परिचारक जर सोबत नसतील तर त्यांना काय मतामध्ये काय फरक पडणार आहे का? तसं फरक काय होईल का?
नाही, मतामध्ये फरक पडला तरी ती आवताडे 100% येणार. का तर 2.5 वर्षाचा जे कालावधी आहे, 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये खूप कामं केले त्यांनी. म्हणजे इतकी कामं केलीत की अनलिमिटेड कामं केलीत. कुठल्याही गावात जावं म्हणजे असं काही नाही, कोट्यवधी रुपयाची कामं केलीत, त्यामुळं त्यांना काहीच अडचण नाही. आणि राहिला विषय प्रशांत मालकाचा, तर ती शेवट दोन्ही BJPचे आहेत, ते अंतस्थ मतभेद आहेत ते मिटून जातील, त्यांचा काय विषय नाही.
त्याचा ह्याच्यामध्ये एवढा काय फरक पडणार नाही.
नाही नाही,
तुमचं म्हणणं आहे की भावी आमदार समाधान आवताडे झाले पाहिजेत.
आवताडेच झाले झाले पाहिजे, ते होणारच.
बरं,
त्याच्या कामाच्यावर ते शोर होणार.
त्यांनी जे काही योजनावर केले ते तुमच्या गावातल्या जे व्यक्ती आहेत किंवा जे महिला आहेत त्यांना ते म्हणजे कसं त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांनी प्रत्येक घटकापर्यंत सुविधा पोहोचवल्यात. पक्ष म्हणून नाही, पण ती व्यक्ती म्हणून इतकं जबरदस्त माणूस आहे की विचाराचं कामच नाही.
त्याप्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे.
हो, कुणी सांगू द्या, आत्ता मी कुणी कुणी एक कार्यकर्त्यांना फोन करू द्या, फोन उचलणार आणि त्या माणसाचं काम करणार.
म्हणजे प्रत्येक जे काही नागरिक आहेत ते त्यापर्यंत ते पोचले आहेत.
हो,
आपल्या गावात एकूण मतदान किती आहे?
मतदान आता आमच्या वार्डातच बघा 2500 मतदान आहे. वार्ड क्रमांक 2मध्ये 2500 मतदान आहे.
असं गावाचं पूर्ण म्हटलं की तरी
12,000 आहे, 12-12,500 आहे.
12,500 मतदान आहे.
हो.
नमस्कार.
काय आपलं नाव?
अमोल ढवळे.
बरं, आता कासेगाव हे आपलं पंढरपूर मतदारसंघातील गाव आहे, तर तुमच्या मनात भावी आमदार कोण आहे?
वसंत नाना देशमुख.
बरं, त्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे की त्यांनी तुतारीचं चिन्ह घेऊन निवडलं पाहिजे.
हां हां.
जर तसं झालं नाही किंवा शक्य झालं नाही तर तुमच्या मनातील आमदार कोण असेल किंवा कोणत्या पक्षाकडून हे तुमचं मत आहे?
तुतारी, तुतारीलाच.
तुतारी, शरदचंद्र पवार साहेबांची तुतारी.
हां हां, तुतारी.
बरं. तुमच्या गावात जे विद्यमान आमदार आहेत त्यांची कामं वगैरे कशी आहेत काय? विकास तसा झालेला आहे का?
झाला की विकास झालेले आहेत, रस्ते केलेले आहेत बोळाने ह्याने त्याने, म्हणजे असं आदनमधनं सुद्धा रस्तं हा केलेले आहेत वसंत नानांनी.
बरं. अंतर्गत जे रस्ते आहेत ते पूर्ण केले त्यांनी. बरं,
नाही असं नाही.
मग तुमच्या मनातील गावातील तुमचे वसंतदादा देशमुख यांनी आमदार झाले पाहिजे.
देशमुख झाले.
गावात भरपूर अडीअडचणी आहेत, पण अडचणीवर मातच होत नाही.
हं. तरी बर.
होती ती फक्त कागदावर.
हं, हं, हं.
काय करायचं ते फक्त कागदावर केले जाते.
ज्वलंत प्रश्न.
रस्ता आहे, रोड आहे, समोर दिसणारी प्रति तुम्ही जी मीडियाप्रमाणे आम्हाला जसं विचारता तसं ती जी बोर्डावर निधी नेला आहे, जो मांडला आहे तो निधी वास्तवात आहे का हे मीडियानं पण दाखवलं पाहिजे जगाला.
हं. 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 बर. हं.
आणि आपल्या आमच्या मीडियाला तर पूर्ण तालुक्याला तर दाखवलं पाहिजे की बाबा हे कागदावर तर आहे, ती नाही वास्तवात आहे का.
बरोबर आहे, बरोबर.
जेवढं बोर्डावर नावं टाकले ते तेवढं रस्तं सभामंडप ही झालंय का आणि घडलंय का बघा, ते लोकांना दाखवा की बाबा तुम्ही म्हणताय बोर्डावर ती वास्तवात तुम्ही आहे, तरी पण लोक तुमच्याबद्दल विरोधात सांगतील.
हं. हं. बर, बर. बर. हं, हं. हं, हं.
असं जर वाटत असेल तर तुम्ही दाखवा लोकांना.
हं, हं.
आता सध्या लोकांच्या मनात फक्त महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडी हा नेता कोणी असेल तरी चालतो लोकांना.
हं. बर. कोण?
महायुती हा सरकार असं झालं की गोरगरिबाचा सत्कार आहे म्हणून ह्या लोकांना महागाईवर वैतागून ह्या लोकांनी ह्याला स्वीकारलं होतं.
हं. बर.
पण आता लोकांना वाटलं पहिलं 60 वर्षात जेवढं केलं नव्हतं तेवढं 10 वर्ष त्यांनी करून दाखवलं.
हं.
60 वर्षात जेवढं स्थिरता ठेवली होती त्यांनी 10 वर्षात इसकडून टाकलं.
बर, बर.
सर्वसामान्य शेतकऱ्याचं करून खाणाऱ्याचं कंबरडं मोडलंय.
काय तुम्हाला?
वाहनवाला असू द्या, उद्योगधंदावाला असू द्या, ट्रॉफिकवाला असू द्या, RTO, महाराष्ट्रात एवढं सुळसुळाट आहे यांचा की भयानक.
हं. बर. हं, हं, हं.
यांचं नुसतं कागदावर आहे.
बर, बर. त्यांनी हं.
लाडकी योजना म्हणतात ना ती 2000 देतेत की लाडक्या बहिणीला 1500 देतेत, हे मान्य आहे ना आम्हाला.
हं.
का आमचंच पैसे आहेत हो, त्यांचं पैसे नाही ती.
बर, बर. त्यांच्या खिशातला पैसा नाही.
हे त्यांच्या संसारातला रुपयाच मोडत नाही ती.
बर.
त्यांचा संसार करायला असला तर पार्ट्या बदलते डायरेक्ट.
म्हणजे थोडक्यात जो काय ते निधी देत आहे ते आपल्या टॅक्समधून आलेलाच आहे, म्हणजे त्यांच्या खिशातला आहे.
आपल्या टॅक्सच पैसे आहेत. आमच्या गावात 1 एकर द्राक्षेवाल्या बागाला वर्षाला 1 लाख रुपये खर्च येतो एक वर्षाला.
हं.
तर एक एक 10 एकर आहे, 20 एकर आहे, 30 एकर द्राक्ष बागवाला आहे, त्याचं वर्षाला जर बजेट काढलं तर एवढं टॅक्स त्याचाच जातोय आणि त्याला 1000 आणि 2000 रुपये काय होतो.
हं. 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 बरोबर, बरोबर.
ज्याला DAP मिळत होता 1400 रुपये, 400 रुपयाला, आज 1400 रुपयाला 1700 रुपये DAP आहे.
हं.
मकाची पिशवी 1100 रुपयाला मिळत होती, ती आज 1800 रुपयाला आहे.
हां. हं, हं.
महागाई वाढली.
आणि लाडकी बहीण म्हणताय तुम्ही, गेल्याच 2 आठवड्यात दुधाचं रेट होत्या, तेलाचं रेट वाढवलं, खायचं तेल वाढवलं, खोबऱ्याचं तेल सगळीमध्ये 120 रुपयाचं खोबरं 220 रुपये झालं.
बर बर.
ही लाडक्या बहिणीचं काय इकडून घ्यायचं आणि इकडे द्यायचं, बदल करून ही लोकांना सवय लावून ह्या सरकारनं.
तुम्हाला वाटतं? बर
ही लोक म्हणतात ना 2 रुपयात माल मिळत होता. अहो काँग्रेसच्या सरकारमध्ये एकच माल मिळत होता, पण ठिक्यानं माल मिळत होता रेशनचा.
बर. बरोबर आहे.
आज 2 रुपयांनी देते ती, पण पिशवीत सुद्धा माल येत नाही.
हं. बरोबर.
2 रुपयाने माल देते आणि सांगते काय सरकार फुकाट देते.
हं, हं. हं, हं, हं.
सरकार काय दे खिशात देते काय, त्याच्या मागे त्याला भ्रष्टाचार करायला मिळतोय. तुम्हाला 2 रुपयांनी देते, पण ती 2 रुपयांनी खरेदी केलाय का त्यानं माल, त्याच्या मागं त्यानं भ्रष्टाचार केलाय.
बरोबर. बरोबर.
सरकार मदत करायचं धोरणच नाही.
हं.
इकडं बोलणे फक्त फसवायचा धंदा.
हं.
ती पहिल्यांदा जाहिरात काढताना काय करते, पळवाट काढते पहिल्यांदा आणि मगच तुम्हाला सांगते ही जाहिरात काढायची आहे.
हं. बर.
शासनानं पहिल्यांदा आम्हाला जानेवारी महिन्यात दुधासाठी 5 रुपये अनुदान दिलं, ती देतो म्हणून अजून आलंच नाही.
हं. बर. अजून अनुदान मिळालं नाही ना?
तवर उद्या 1 तारखेपासून 2 रुपये अजून अनुदान वाढवलं त्यांनी आणि 2 रुपये रेट आमचा आधीच केला कमी,
बर. बर.
कमी केलं.
28 रुपये दुधाचा रेट झाला आता.
बर.
आणि आम्हाला 7 रुपये अनुदान केलं, पण अनुदान बी तिकडेच आहे ती, म्हणजे आमचं मिळत होती 2 रुपये बी यांनी कमी केलं.
बर बर. अजून आज आतापर्यंत अजून अनुदान मिळालं नाही.
देऊ शकत नाहीत हो.
हं, हं,
त्याच्या दूध औषध मंत्री जे आहेत त्याच्या भागात मिळतंय, आमच्या भागात फक्त मिळत नाही.
हं. Okay okay.
आमच्या भागात पाण्याचा प्रश्न भयंकर मोठा आहे.
हं, हं, हं.
उन्हाळ्यात पाळ्यात 2 पाळ्या अशा पाणी सोडलं की त्याला कोणी विचारतच नव्हतं पाणी कुठं जातंय.
हं.
40 दिवसाची पाणी म्हणा, अरे काय गरज नसताना पाणी सोडलं. आणि उन्हाळ्यात असं दिवस आलं की त्यावेळेस कोणी जवळ गेलं नाही त्या पाण्यापाशी, हाय म्हणून सांगायला धरणंच आटलंय म्हणायची.
बरोबर. बर बर.
खरं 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 खरं.
अधिकारी तर पहिल्यांदा सांगायचे धरणाचं पाणी नाही तर, पुढारी म्हणायचे पाणीच नाही तर.
हं. हं, हं, हं.
मग पाणी जात होतं तेव्हा कुठं जात होतं पाणी? शेतीला नव्हतं तर पाणी जात होतं कुठं? मग तुम्ही सोडायची गरजच काय होती?
बरोबर. हं, हं, हं.
त्याचं तुमचं नियोजन नव्हतं. तुमचं नियोजन ढिसाळ कार्यक्रम असल्यामुळं लोक तुमच्यावर वैतागलेली.
हं.
त्याने ठरवलंय
भाजपला मतच देत नाही ते,
बर.
की भाजप सोडून भाजप विरोध मत टाकणार.
भाजपला मतच देत नाही भाजपला.
भाजप तर म्हणते की आम्ही हिंदूसाठी लढतो आहे.
इथं हिंदू म्हणजे कशाला हिंदू?
हं.
कोण बाकीचे काय आज हिंदू आला काय? भाजप आल्यावरच हिंदू आला काय?
हं.
शिवाजी महाराज या काळापासून असणारी माणसं आहे ती.
बर.
हे गुन्ह्या गोविंदानं राहत होती लोक.
हं.
ह्यांनीच भांडण भिडवली आमच्यात. हिंदू म्हणायचं याला धनगर म्हणायचं, याला महार मागायला चार, ह्याने शिकवलं आम्हाला.
बर बर.
काही गरज नव्हती त्यांनी आणायच्यात, काहीच गरज नव्हती.
अट्रॉसिटीमुळे जास्त पेटलंय हो.
हं, हं, हं.
खोटी केस करायची, खोटी केस करायची,
देशात जे नासवलं ना ह्यांनी नासवलं.
बर बर.
80,000 रुपये घ्यायचं.
पाहिजे त्याबद्दल शेतकरी.
अहो ह्यांनी म्हणायचं दिवसपाळीपेक्षा नवं काँग्रेस सरकार असताना 24 तास लाईट होती. ह्यांनी आल्यापासून 8 तासावर आणली ती बी रातचं, त्याला टाईम लावला.
हं. हं, हं, हं. तेच.
आणि यांनी काय म्हणायचं, आता लाईट तुम्हाला फ्रीमध्ये देतो.
हं.
आबाव तुम्ही 5-5 हजार रुपये डीपीला आधी भरून घेत होता, आता इलेक्शन आलं म्हणून फ्रीमध्ये म्हणायला लागलाय.
बरोबर आहे, बरोबर.
प्रत्येक शेतकऱ्याला आठवण आहे त्याची. डीपी तुम्ही खातर उतरत होता आणि पोटारे 80% रक्कम भरून झाल्यानंतर पोटाऱ्यानं म्हणायचं माझ्या वशिल्यानं सांगितलं आणि काम थांबलं.
हं. हं, हं, हं. बरोबर.
खरंय खरंय खरंय.
5-5 हजार रुपये 3 महिन्याला तुम्ही शेतकऱ्याकडून भरून घेत होता, त्याची पावती किती जणांना दिले ते दाखवा तुम्ही.
हं, हं.
MSCB दाखवावं की शेतकऱ्याला आम्ही 5-5 हजार रुपये भरून घेतल्यानंतर ही पावती त्यांच्या आमच्याकडे जमा द्या.
बरोबर. हं, हं, हं.
आणि तुम्ही आज काय म्हणताय, लाईट आम्हाला तुम्ही फ्री देतो पण 8 महिन्यांनी देतो.
बरोबर.
आम्हाला भाजपबद्दल रोष नाही, भाजप चांगलं वाटतं म्हणून आम्ही काँग्रेसवर राग काढून ह्यांच्याकडे गेलतो.
हं. हं. बर.
पण ह्यांनी असं काय केलं की ती 60 वर्षात सांगितलं गॅस वाढला, अमकं झालं तमकं लय महागाई म्हणली. गॅसच्या ह्याच्यावर बसत होतं जणू काय तापत होतं खालनं, एवढं गॅसच्या टाकीवर बसायची, पंतप्रधानला बांगड्या पाठवायची.
हं. बर.
देशाचं इतकं वाटलं ह्यानी बदनाम केलं नाही का त्यावेळेस?
बरोबर आहे.
आता मध्ये थोडं जर आम्ही देशद्रोहाचा आहे, कशा
हं.
15 लाख रुपये देतो म्हणले.
देश गुण आम्ही 15 लाखात 1500 रोज भागवले त्यांनी, 15 लाख तर लांबच राहिलं.
बरोबर. बरोबर आहे. हं, हं.
सुरुवात केली 100 दिवस फक्त द्या म्हणले मोदी साहेब आम्हाला, फक्त निवडून आले फक्त 100 दिवस द्या, बघा मी काय करतो.
बरं, बरं. हां, हां, हां.
म्हणून ते
ती 100 दिवसाचा इसर पाडला असेल फक्त विसरून घालवते ती. नवीन नवीन रोज दिशा काढते, याला पळवाट काढते आधी मग स्कीम काढते, आधी पळवाट काढते मग स्कीम काढते. ही जनतेची फक्त दिशाभूल करते. असं नाही हो, जे आहे ना वास्तवात आजचा जो विद्यमान आमदार आहे त्याला आम्ही नावं ठेवत नाही.
हं. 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 बरं.
त्या विद्यमान आमदारांना सांगू द्या मी हे रस्त्याचं काम केलंय, त्या बोर्डावर जेवढा निधी नेलाय तेवढी कामं त्याने वास्तव्यात दाखवावी.
हं. हं.
बरोबर आहे,
आणि जो निधी काम केलाय, एक 300 मीटर काम आलं असलं तर 400 मीटर काम केलंय म्हणून त्याने छाती ठोकावी, आमचं गाव बिनविरोध होईल त्याला.
बरं, बरं.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
तुम्ही ठरलेले 25-30 मीटर काम काटछाट करणार आणि मी निधी आणलाय म्हणून सांगणार.
हं, हं.
काम करताना तुमचं आकर्षित दिसतंय, 3 महिन्यांनी तुमचं त्या जागेवर मुरुम पण राहिलेला नसतोय.
आणि कमिशनवर चाललंय.
बरं, बरं.
तुम्ही स्वतः कामं घेताय तेव्हा उजनीचा मुरुम भरताय, रस्ता करताय, आणि बगल बच्चाला काम देताय तेव्हा त्याला रॉयल्टी भरून मुरुम आणायला लावताय.
बरोबर.
ही राईल परिस्थिती अख्ख्या तालुक्यात कुठेही जावा आणि कोणाला विचारा की साध्या बारक्या कॉन्ट्रॅक्टरला विचारा की बाबा तू काम करताना मुरुम काय काय रॉयल्टी भरून आणतो का नाही.
बरं.
आणि ह्याला आमदारला विद्यमानला विचारा की तुम्ही मुरुम कुठं आणता, एवढं मोठं हायवा टिपर जाते, तर रस्त्याची क्वालिटी नसते ती. आणि तुमचं 10 टायरी 12 टायरी टिपर येते तर ते रस्ता खराब होतो पहिला. हिकडला रस्ता मंजूर झाला, हिकडलं काम होतो, हिकडला रस्ता खराब, त्यांचीच वाहनं
राईट. खराब होते. ते गोड.
पर्याय टेंडरिंग ह्यांचंच, बगल बच्चे ह्यांचंच.
हं, हं, हं.
काम करा हो, कामासाठी तर तुम्हाला निवडून दिले.
हं.
तुम्ही कामं केली. आम्ही बाकीच्या नेत्यांनी जर आज पण लावलं असतं तर इथं बोर्ड लावायला जागा पुरायचं नाही.
बरोबर आहे.
तुम्ही 3 महिन्यात लावलेला कटआउट आहे.
ठीक आहे, ठीक.
बाकीच्या नेत्यांनी लावलेलं जर कामं केलेलं सांगितलं असतं तरी जागा पुरायचाच नाही कटआउट लावायला.
नमस्कार, नमस्कार.
आपलं नाव?
विश्वास विक्रमसिंह देशमुख. निवडणूक आमदार भगीरथ भालकेच होणार आहे तुम्हाला.
Bhagirath भालके.
आणि पंजाचं चित्र मिळणार आहे त्यांना.
बरं.
सगळं जाऊ द्या तरी ते निवडून येणार असतो तुम्हाला म्हणतो.
बरं.
मागच्या वेळेला प्रशांत परिचारकांना पाठिंबा त्यांना दिल्यामुळं ती निवडून आलेला माणूस आहे.
परंतु हं. हं, हं. बरं, बरं.
60,000 मतदान प्रशांत परिचारक जायते, 40,000 ते जायचं, तेव्हा ही निवडून आला.
बरं.
आता ह्या दोघांची फुटाफूट झालेली आहे चांगली.
बरं.
आता काही एकी होत नाही त्यांची दोघांची.
हं, हं, हं.
हां, तुम्हाला सांगतो, सगळ्याजवळ पैसे आहेत, कमी कोणाजवळच नाहीत.
असं. हं. हं.
भालके पैसेवाला भरपूर आहे, अवताडे चार पैसा भरपूर आहे, आणि प्रशांत परिचारजवळ पैसे आहेत. तिघाची लढत आहे खरी. तिघात निवडून भगीरथ भालके निवडून येणार तुम्हाला.
ओके. पण मग हं.
तुम्हाला आल्यावर तर हार घालतो तुम्हाला वाटतं तर.
बरं.
हां, असा माणूस आहे मी.
हं.
सगळी एक ठिकाणी येणार आहे तुम्हाला.
बरं.
आणि आता सध्या भाजपला मतदान देत नाही ती.
बरं. अशी लोकांची चर्चा आहे.
कासेगावात मागच्या वेळेला 45,000 4,500चं मत प्रणितीताई शिंदेला निवडून दिलं आम्ही.
बरं.
कासेगावातलं लीड दिलं आता सध्या 4,500चं, त्यांना 2,000 मतं पडली अवघी
परिचारक गट.
परिचारला. हां, म्हणजे भाजपला 2,000 मतं पडलीत.
हं. हं.
ही पळतीत नाही ना, बाजी देते कोळ तुम्हाला दिसते तशी नाही ती.
हं. बरं. हां, हां.
अवताड्याला नुसते जातीत पैशापुरतं, पुन्हा लक्षच देत नाही त्या अवताड्याला.
किती?
मागच्याचा किल्ला बरोबर काढायचा आता यंदा तुम्हाला.
हं.
मागच्या वेळी पडलं का नाही तुम्हाला तो भगीरथ भालके, म्हणजे पोटनिवडीत बायकोला आईला उभा करा, आईला उभा करा म्हणत होते, त्यामुळे ते ही झालं.
हं, हं. हं. हं, हं.
प्रशांत मालकाला जवळच केलं नाही, पुन्हा आवताड्याला वाटत नाही, वाटत नाही, इसरून जात नाही, इसरून जात.
पण हं, हं.
भारत बालक्याचं पेरलंय तसं उगवतंय हो.
बर.
मंगळवेढा ज्वारी पेरली का नाही, पाऊस पडला तसं उगवतं का नाही, तसं उगवायला लागलंय आता नुसतं.
उगवतंय. बर.
आता उभा राहू म्हणतंय, नाही तर किट मिळालं तर अपक्ष उभा राहू, आपण उभा राहू म्हणते, निवडूनच आणायचं म्हणणं ठरलंय.
बर, बर. हं.
हां, हा तीन मीच काढतो तुम्हाला सांगतो, त्या आईला बोलायचं काम नाही.
बर, बर. हं, हं, हं.
माया आहे त्या भारत नानाबद्दल आपली. गावात सुद्धा मत तीच आहे तुम्हाला सांगतो, भारत भालके की जय म्हणतंय.
त्यांचं काय मत? हं. बर.
हां बघा तुम्ही लीड दाखवतो इथं तुम्हाला सांगतो, भाजपला 2000 मतं पडलीत, तिला प्रणिताईला 4500 मतं पडलीत.
बर.
ह्याच्यावरून विचार करायचा आहे थोडाफार आपण सुद्धा.
आता बर.
आवताने कामं सगळी केलेली. आजबरोबर इतकं आमदार झालं कोणी पाठीबरोबर मुरुम टाकलं नाही.
हं.
तुम्ही वाड्या वस्त्या तुम्ही चला कामं केली नाही ती लोक जी म्हणते ते ती कामं तुम्हाला स्वतः नेऊन जाऊ साहेब.
बर. हं, हं. बर, बर.
सगळ्या रोडची कामं झाली ते. आणि ह्या बारीन जर आमदार समाधान दादा पिरसे झाले तर काम बघायला राहणार नाही, काम बघायला राहणार नाही ते.
हं. बर.
आमदार साहेबांनी जर पिरसे आमदार झाले तर कासेगावात, कासेगाव म्हणण्यापासून पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात एक बघायला काम राहणार नाही आणि 100% समाधान आवताडे आमदार होणार.
हं. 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 बर. म्हणजे सर्व कामे करतील.
जेवढे आमच्या माहीत आहे आमदार साहेबाबरोबर जेव्हा आम्ही हिंडतो तेव्हा आमदार साहेबाकडे 4 लोक जरी गेली तरी हे आमचं आमदार साहेब काम आहे.
भरपूर. हं, हं. बर, बर. हं. हं.
आता चेष्टा करत नाही, आमदार साहेबाबरोबर आम्ही नागिन वस्तीला गेलतो, म्हणजे नागिन वस्ती म्हणजे कसं बाटगावच्या कॅनलपासून खाली भेटायला, तर आमदार साहेबाला रोड कच्चा दिसला.
बर, बर. बर. हं.
ते कच्चा दिसले दिसले तिथं आमच्या कासेगावातले विजयदादा असतील म्हणा, तुकाराम असतील, अनिकेत भाई असतील, त्यांना विचारलं ही रोड कसा काय केला नाही, मी काय बोलली नाही, ते लोकांना बोलवून घेतलं आणि आमदार साहेबांनी लगेच त्या कामाला 10 लाख रुपये टाकून रोड चालू झाला.
हं, हं. हं, हं. हं. बर.
ते आता जावं म्हणलं तर धावतो रोड मोरमी करून केले, खडे टाकून मोरमी करून केले.
हो.
आणि ह्या बारीने 100% समाधान दादा आमदार होणार. कामं केली ना, काम बोलतंय आमदार साहेब, आमदार साहेब बोलत नाही तर काम बोलतंय आमदार साहेबांचं.
हं. बर. कामामुळे निवडून देतील जनता.
100% निवडून देणार.
हं.
कासेगावात 3000 3500 मताचा लीड देऊ आम्ही.
बर.
कासेगाव गावात नक्क्या 13,000 मताचा रंक्याचं गाव आहे, 3000 3.5 असं मताचं लीड देऊ आमदार साहेबांना.
ओके. हं.
100% आमदार साहेब आमदार होणार.
हो.
संजय विठोबा वाघमारे. सध्या गावात समस्या आहेत भरपूर आहेत, चालू बऱ्यापैकीच लोकांच्या समस्या आहेत.
बर. हं.
तरी गावात रस्ता नाहीत, काही ठिकाणी गटरीच्या समस्या आहेत, पाण्याची समस्या आहेत, आरोग्याविषयी समस्या आहेत.
हं. हं.
विद्यमान आमदारांनी काय थोड्याफार समस्या सोडवलेल्या आहेत, पण अजून बाकीच्या राहिलेल्या आहेत समस्या ना.
बर.
यावेळी आमच्या गावातील उमेदवार आहेत वसंत नाना देशमुख.
बर. त्यांना तर अजून तिकीट कन्फर्म नाही ना?
तिकीट कन्फर्म नसलं तर प्रयत्न तर चालू आहे महाविकास आघाडीकडून घ्यायचा.
बर. बर. झालं तर त्यांना मतदान होईल.
हां, त्यांना मतदान करू.
बरं, समजा नाही त्यांना तिकीट मिळालं तर मग तुम्हाला एक भालके आणि आपलं दुसरे आवताडे यापैकी कोण येईल निवडून मग?
ते नाना काय सांगतील ते आम्ही ठरवणार.
बरं, नाना म्हणजे ज्यांच्या मागं जातील त्यांच्या मागं तुम्ही जाणार.
हां, काय असेल ते ठरवणार आम्ही. हां,
ओके. तरीसुद्धा एक साधारणतः जनतेचं काय तालुक्यातलं आपल्या जर तालुका मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल, तर एकूणच जनतेचा कौल काय सांगतोय तुम्हाला, तरी एक तुमचा अंदाज?
महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल.
महाविकास आघाडीचा. बर, बर, ठीक.